नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मी तुमच्या आवडती artist, motivational star advocate Prajakta Gholap. मी निघाले आहे पुण्याहून मुंबईकडे. ही माझी लहानशी ट्रॅव्हल लॉग जर्नी. प्रवास म्हणजे फक्त ठिकाण बदलणं नाही, तर स्वतःला शोधणं असतं. दरवेळी पुणे ते मुंबई जाणं म्हणजे माझ्यासाठी एक नवीन अनुभव, नवीन विचार आणि नवीन ऊर्जा घेऊन जाणं असतं. खूप लोक मला विचारतात, प्राजक्ता, तू एवढं सगळं कसं मॅनेज करतेस? म्हणजे तुझं प्रोफेशन, टीचिंग, काउन्सिलिंग, घर, kids, shooting, reels and vlogs and blah blah blah. तर मंडळी, उत्तर एकच, इच्छाशक्ती असेल तिथे वेळ आणि साथ दोन्ही मिळते. कारण जर मनापासून काही करायचं ठरवलं तर वेळ आपोआप तुमच्या बाजूने उभा राहतो. तर मंडळी, आता पोहोचली आहे शूट लोकेशनवर. हो, शूट लोकेशनवर ॲक्च्युली ॲड शूट आहे, त्याच्यासाठी मी मुंबईला आली होती. तर हे आहे माझं शूट लोकेशन. तर तिथे गेल्यानंतर director, producer, screen writer, costume designer, hair and makeup artist, sound and casting team and other helping hands या सर्वांचीच ॲड शूटची तयारी चालू होती. सर्वजण त्याच एनर्जीने आपापली ड्युटी अगदी चोख पार पाडत होते. त्या सर्वांचीच एनर्जी पाहून माझा प्रवासाचा थकवा दूर पळून गेला. नेहमीसारखाच वेगळीच ऊर्जा माझ्या मनामध्ये निर्माण झाली. तिथे गेल्यानंतर मला कास्टिंग डिरेक्टर अविनाश सर भेटले. अविनाश सर आणि त्यांच्या टीमने मला माझा रूम दाखवला आणि मंडळी, रूमवर गेल्यानंतर सरप्रायझिंग म्हणजे काय, मला तिथे भेटली एक छोटीशी परी. छोटीशी परी आरोही दुसरी तिसरी कोणी नसून घरोघरी मातीच्या चुलीमधली छोटीशी ओवी. रूमवर गेल्यानंतर स्क्रिप्ट हातात येतपर्यंत आरोही आणि मी खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या. खरं सांगू का मंडळी, आपण प्रत्येकाला इथे वाटते मी खूप मोठा आणि माझं कष्ट खूप मोठं, मी आहे तर सगळं आहे. परंतु हे सगळं नथिंग आहे जेव्हा आपण हे बालकलाकार सेटवर त्यांचं स्कूल आणि अभ्यास सांभाळून या क्षेत्रात तितक्याच ताकदीने, तितक्याच एनर्जीने काम करतात. आम्ही दोघींनी स्क्रीन शेअर केली नाही तरी पण रूम शेअर केला आणि आमच्या ॲड शूटचा प्रवास इथं काही काळापुरता का होईना आम्ही सोबत घालवला. आणि अशाच पद्धतीने या चुनचुनीत आरोहीला, परीला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर हेअर आर्टिस्ट, मेकअप आर्टिस्ट दादांनी माझा मेकअप आणि माझा कॉस्ट्युम वगैरे तयार केला आणि आरोहीसोबत खूप छान छोट्या हेल्प सेल्फीज वगैरे आम्ही काढल्या. आणि त्यानंतर माझा सीन लागला आणि सीन लागल्यानंतर मी पुढे सीनसाठी गेले. तिथे गेल्यानंतर माझ्यासोबतची माझी सोबतची आर्टिस्ट होती बिग बॉस फेम योगिता चव्हाण. योगिता चव्हाणसोबत मला स्क्रीन शेअर करायला मिळाली आणि माझा एक्सपिरियन्स योगितासोबतचा खरंच छान होता. She is a very cooperative and a nice person. आमचा सीन लागेस्तोपर्यंत director, producer sir, casting director sir या सर्वांनीच आम्हाला खूप छान कॉपरेट केलं आणि सर्व शूटचं जी काही स्क्रिप्ट्स आहे ती अगदी छानरित्या व्हेरी काइंडफुली समजावून सांगितली. आणि अशा पद्धतीने मंडळी आमचं शूट इथे झालं. पॅकअप झाल्यानंतर लंच आम्ही तिथे केला आणि लंच वगैरे सगळं करस तोपर्यंत, पॅकअप करस तोपर्यंत माझी बस होती ॲक्च्युली, तर ती बस माझी मिस झाली. आणि त्यानंतर मंडळी शूटसाठी आणि मुंबईमध्ये आली आहे आणि मुंबईमध्ये आल्यानंतर फूड अँड टुरिझम विथ धनराजची होस्ट फुडी पूजा हिला न भेटताच जाणं म्हणजे कसं पॉसिबल आहे? तर नेहमीप्रमाणेच मंडळी, आजही आदरातिथ्य माझं स्वागत चहाने फुडी पूजाच्या घरी झालं. त्यानंतर आम्ही खूप सारी शॉपिंग, गॉसिपिंग केलं आणि माझ्या रात्रीच्या जेवणाची तयारी फुडी पूजाने इथे केली. म्हणजे मंडळी, असं म्हटलं जातं, अतिथी देवो भव या म्हणीला जागणारी ही आमची फुडी पूजा आहे. म्हणजे तिने माझ्यासाठी व्हेज फिश फ्राय आणि व्हेज सब्जी, रोटी आणि आईस्क्रीम आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या फुडी पूजाला आवडतात आणि तिला ते करून खायला घायला आव घालायला आवडतं आणि ते सगळं मॅडमनी केलं माझ्या परतीच्या प्रवासापर्यंत. आणि खूप सारा म्हणजे फक्त गॉसिपिंग्स आणि खाणं पिणं नाही मंडळी, तर ह्याच्यामध्ये दडलेला आहे एक मैत्री आणि ते आपुलकी, प्रेम, जिव्हाळा. ते मिळणं इम्पॉसिबल आहे आजकालच्या जगामध्ये. तर ते सगळ्या गोष्टी आम्ही इथे शेअर केल्या मंडळी. आणि पुन्हा माझा मंडळी प्रवास परतीचा इथे चालू झाला. मंडळी, प्रवास मनाचा असो किंवा जीवनाचा, प्रत्येक थांबा काहीतरी शिकवतोच. म्हणून मंडळी, स्वप्न मोठी ठेवा, मेहनत खऱ्या मनाने करा आणि विश्व तुमच्यासाठी रस्ता नक्की बनवतो. मंडळी, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूयात नवीन डेस्टिनेशन आणि नवीन विचारांसोबत. तोपर्यंत till then stay positive and stay passionate. जर मंडळी तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
सा चल रहा
Bye bye.
शामें रंगोली सी, रातें तारों वाली, ऐसा इश्क हुआ है जैसे आई दिवाली। बातें फूलों जैसी, दिल पे इश्क की लाली, ऐसा इश्क हुआ है जैसे आई दिवाली। लम्हा लम्हा अब यूं है, दो दिल इश्क में है पागल, सांसों से है बांध लिया दिल से धड़कन का चल। है तन्हा तन्हा जीते थे, मुरझाए थे सारे पल, मौसम सारे बदले हैं जो बरसे तेरे बादल, अब क्या सुनाए।